नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी जिल्हा परिषद माध्यमिक शाळा घुंगराळा तालुका नायगाव जिल्हा नांदेड या ठिकाणी यात्रेच्या निमित्ताने संबंधित मुख्याध्यापक संबंधित शालेय व्यवस्थापन समिती आणि संबंधित तुमचे ग्रामपंचायतचे सरपंच उपसरपंच सदस्य यांनी संगणमत करून त्या शाळेसारख्या पवित्र ठिकाणी त्यांनी बॉम्बे डान्स सारखा का कार्यक्रम तिथं आयोजित केला कार्यक्रम एवढा रंगला होता की त्या ठिकाणी लोक सर्व दारू पिऊन शाळेच्या मध्ये दारू पिऊन महिला ज्या ठिकाणी डान्स करत होत्या ते कार्यक्रम एवढा रंगला होता की अक्षरशः अल्पवयीन मुलाचा सुद्धा त्या नाचणाऱ्या महिलेनं मुक्का घेतला म्हणजे एवढी बाब त्या शाळेच्या परिसरात घडली येत्या काळामध्ये वाचणारी पिढी त्या ठिकाण ठिकाणाहून निघण्याची आम आमची अपेक्षा आहे आपल्या सर्वांची अपेक्षा आहे परंतु त्या या प्रकरणामुळे नाचणारी पिढी येणाऱ्या काळामध्ये त्या ठिकाणाहून निघेल माझी आज या ठिकाणी कलेक्टर साहेबांना पत्र दिलं त्या पत्र निवेदन दिलं त्या निवेदनामध्ये त्यांना मागणी केली की बाबा संबंधित मुख्याध्यापकाला तात्काळ निलंबित करा संबंधित व्यवस्थापन समिती बरखास्त करा आणि जो कोण सरपंच उपसरपंच आणि जे ग्रामपंचायतचे सदस्य आहेत त्यांच्यावर कडक कारवाई करून गुन्हा दाखल करा एवढंच बोलू इच्छित